तर इथे सगळं आवरून झालं आहे, किचन वगैरे सगळं आवरलं. आणि तुम्हाला माहिती आहे, एक दो एक दिवस जरी माहेरी गेलं किंवा कुठे गेलं तर घराचा घरात खूप पसारा होतो. तर तुम्ही बघितलंच असेल, मी आज झाडून फरशी वगैरे पुसली, नंतर खूप कपडे होते ते लावले, तरी अजून भरपूर कपडे आहे ते उद्या लावणार. तर तेच माहेरून काय काय आणलं ते दाखवते. आधी इथे पोतं दिसत असेल मोठं, याच्यात पूर्ण लसूण आहे, तुम्हाला दाखवते. नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर बघू शकता पावसाचं वातावरण आहे आणि इथे ना माहेरून आली आणि इतका पसारा आहे ना, फरशी पण मला अशी वेगळीच वाटते एकदम हा पायाला. तर मग नंतर थोड्या वेळाने ना फरशी पण झाडून फरशी पुसायचे जेवण झाल्यानंतर. आणि मम्मीने मला माहेरून काय काय दिलेलं आहे तुम्हाला माहिती आहे. माहेरी गेली की गेलं की आपली आई किंवा मम्मी आपल्याला किंवा आजी काही ना काही देतच राहते, काही भरून देते, थो छोटं का होईना पण देतेच देते. तर मस्त मम्मीने पुरणपोळ्या केल्या होत्या, आमरस पोळी पोळीचा बेत केला होता. तर खूपच छान, खूप दिवसांनी पुरणपोळ्या खाल्ल्या, कारण मला स्वतःला तशा जमत नाही जशा मम्मी माझी करते तशा. तर खूप छान लागल्या. आणि बाहेरचं पण वातावरण खूप छान आहे. तर बाहेरचं थोडं टेबल वगैरे पुसून घेणार. आणि दोन दिवस गेली तर इतका पसारा वगैरे झालेला होता आणि फरशी पण खूप खराब दिसते मला आणि पसारा बघू शकता असं पडलेला आहे. तर तो आवरायचा आहे म्हटलं तर जेवण करून घेते. स्वयंपाक झाला आणि वैभव गेले हॉस्पिटलला. तर त्यांना टिफिनमध्ये मस्त आखी मसूर केलेली आहे, ती पण माझ्या मम्मीने दिलेली. आखी मसूर, पोळी, भात आणि मेथीची भाजी दिलेली आहे. तर असं स्वयंपाक केला आहे. आता मी जेवण करून घेणार. विहान ते बसले ह्या रूममध्ये. तर तेच म्हटलं चला आज दाखवते तुम्हाला माझ्या मम्मीने काय काय दिलेलं आहे माहेरून मला. तर तेच चला आता मी ना पटापट गरम करते, जेवण करते आणि घर पण आवरून घेणार आधी. त्याच्यानंतर मग तुम्हाला मी काय काय आणलं ते दाखवणार. तर चला बोलते नंतर तुमच्याशी. तर इथे मी घरामध्ये सगळं आवरून घेते. आणि तुम्हाला माहिती आहे आपण दोन दिवस किंवा एक दिवस जरी बाहेर गेलो तरी इतका पसारा होऊन राहतो ना, तर इतका पसारा झालेला, झाडलेलं नव्हतं वगैरे. तरी मी घर झाडून वगैरे सगळं आवरून गेली होती, पण तरी कसं वैभव होते मग ते तर पसारा होतोच, काही ना काही आणलं तर ते खाली टाकून देणं वगैरे, तर त्याच्यामुळे मग बघू शकता. आणि मुलांनी पण सकाळी येऊन खूप पसारा केला, चॉकलेट वगैरे खाल्ले, बिस्किट खाल्ले, ते खालीच टाकून दिलं. मी म्हटलं जाऊ दे आता एकदाच झाडून घेईल आता. तर इथे तेच घाण निघाली आणि पुसलेलंच होतं सगळं, ड्रावर्स वगैरे काय आपलं ड्रेसर. तर इथे मी पटापट पटापट झाडून घेते, कारण मला फरशी पण पुसायची, मला थोडीशी ना खराब फरशी वाटत होती त्याच्यामुळे. तर मी सोप्यान खालून वगैरे सगळं झाडून घेतलं. तर माहेरून आलं का आवरावंच लागतं, कारण म्हणजे एक दोन एक दोन दिवस आपण राहतो आणि घराकडे लक्ष नसतं, तर खूप पसारा होऊन राहतो. आणि टेबलवर पण बघू शकता खेळण्या वगैरे तसेच पडलेले आहे, बॉल पडलेले खाली. तर अशा पद्धतीने मी सगळं सगळं आवरून घेणार आणि तेच आवरण्यातच पूर्ण दिवस जाईल असं वाटतं मला. आणि जेवण पण उशिराच होईल बहुतेक. तरी आज मस्त मेथीची भाजी वगैरे केलेली आहे, तर म्हटलं चला मेथीच्या भाजीसोबत मी बाजरीच्या भाकरी करेल. बाजरीच्या भाकरी खूपच छान लागतात. तर आता हे सगळं आवरून झालं ना तर मग बाजरीच्या भाकरी करणार जेवणासाठी. आणि तेच आज एक्सरसाइज पण केली, कारण दोन दिवस माहेरी होती तर एक्सरसाइज वगैरे काहीच करायला जमलं नाही. आणि मम्मीने पुरणपोळ्या वगैरे सगळं केलेलं ना दोन दिवस, म्हणजे वेगवेगळे प्रकार केलेले, चिकन वगैरे नॉनव्हेज काय असेल, पुरणपोळ्या, पोळ्या, नंतर मग वरण भात, मेथीची भाजी पोळी, असं काय खूप भारी भारी खाल्लं. आणि तेच आपल्याला माहिती की एक्सरसाइज नाही काही नाही तर वजन तर पटकन वाढून जाईल, कारण तुम्हाला माहिती मी डाएट खूप फुल करते. तिथे गेले की चहा वगैरे, घरचा चहा तर मी कसं सोडणार, मी तिथे चहा पिलाच साखरेचा कसा का होईना, कारण कधीतरी आपण जातो आणि काहीच खाल्लं नाही तर काय फायदा माहेरी गेल्यानंतर. तर मी ना सगळंच खाल्लं तिथे, वजनाचा विचार केलाच नाही की वजन वेट वाढेल माझं. तर म्हटलं जाऊ दे आता घरी जाऊन तर करणारच परत मी डाएट वगैरे किंवा एक्सरसाइज. तर बघू शकता इथे मी झाडून झालेलं आहे माझं. आता मी फरशी पुसून घेणार, कपडे वगैरे सगळं उचलून घेते, सगळा पसारा उचलून घेते आणि आता पटापट पटापट झाडून घेणार, फरशी पुसून घेणार. तर तेच इथे मी पाणी टाकून वगैरे फरशी पुसून घेते, थोडं थोडं पाणी टाकून आणि फरशी नुसती जस्ट पुसून घेणार, म्हणजे पटकन वाळते. जर पाणी आणून जर पुसली तर खूप वेळ लागतो, कारण आता दिवस कसा ऊन नाही काही नाही, थंडीचं पावसाळ्याचा दिवस आहे आणि त्याच्यामुळे फरशी लवकर वाळत नाही. तर मी फॅन लावून देते आणि अशा पद्धतीने मी फरशी पूर्ण क्लीन करून घेते, कारण आधी क्लीनच होती पण मला असं वाटत होतं की क्लीन करायची गरज आहे फरशी. तर बघू शकता असं ग्लासने पाणी टाकून देते थोडंसं आणि क्लीन करून घेते मॉपने. तर बघू शकता. तर चला आता पटापट आवरून घेते आणि बोलते.
तर इथे ना माझं कपडे वाळत करून झाले आणि पावसाचं वातावरण झालेलं आहे. खूप काळं होऊन आले ढग. तर म्हटलं मम्मीने आणलेल्या वस्तू मला मी तुम्हाला नंतर दाखवेलच. आणि लसूण भरपूर सारा लसूण दिलेला आहे, तो सुद्धा मला काढून ठेवायचा आहे. आणि ना बाथरूममध्ये इकडच्या दोरी बांधून असं अडकून ठेवणार. तर असं. आणि मस्त आज मी कोरियन ड्रामा बघते, एक फेमस असं नेटफ्लिक्सवरचं, बघू शकता तुम्ही. तुम्ही बघितला की नाही नक्की मला कमेंट करून सांगा. हां, खूप छान आहे, बघू शकता. तर खूपच छान आहे. तर चला आता चहाच्या टाईमला बोलते आणि काय वस्तू आणल्या मम्मीने त्या सुद्धा तुम्हाला नंतर दाखवते. चला. तर इथे सगळं आवरून झालं आहे, किचन वगैरे सगळं आवरलं. आणि तुम्हाला माहिती आहे, एक दो एक दिवस जरी माहेरी गेलं किंवा कुठे गेलं तर घराचा घरात खूप पसारा होतो. तर तुम्ही बघितलंच असेल मी आज झाडून फरची वगैरे पुसली, नंतर खूप कपडे होते ते लावले, तरी अजून भरपूर कपडे आहे ते उद्या लावणार. तर तेच माहेरून काय काय आणलं ते दाखवते. आधी इथे पोतं दिसत असेल मोठं, याच्यात पूर्ण लसूण आहे, तुम्हाला दाखवते. तर गावरान लसूण आहे याच्यामध्ये भरपूर सारा. आता मला लसूण घ्यायची गरज नाही. अशा जुड्या आहेत लसणाच्या, भरपूर साऱ्या जुड्या आहे. I think दहा ते बारा जुड्या असतील बहुतेक. तर बघू शकता लसूण, ते पण गावरान लसूण आणि मोठी साईज आहे लसणाची, खूपच मोठी. बघू शकता गावरान लसूण आहे पण खूप मोठा आहे. तर एवढा लसूण आहे पूर्ण. त्याच्यानंतर इथे दिलेले आहे मठ, छोट्या छोट्या पिशव्या आहे सगळ्या, तर म्हणून तुम्हाला दाखवते. यात मठ आहे, याच्यात वाटाणे, काय म्हणता वाळलेले वाटाणे. त्याच्यानंतर इथे मसूर डाळ आहे, दोन मसूर डाळ आहे इथे बघू शकता. तर आज केली होती मी मसूर डाळ, मसूर डाळ आखी मसूर, गावठी गावरान मसूर. त्याच्यानंतर ना मम्मीनी पुरण दिलं, मी फ्रीजमध्ये ठेवलं, तर त्याच्यासाठी तिने पीठ चाळलं होतं साडीने, तर ते पीठ पण दिलेलं आहे. म्हटलं आता हेच मळेल उद्या आणि विहानसाठी पुरणपोळी करून देईल, विहान कियारासाठी. तर हे पीठ आहे गव्हाचं.
त्याच्यानंतर इथे आहे उडदाची डाळ आहे. तर उडदाच्या डाळीमध्ये मम्मीने काय ठेवलेलं आहे तुम्हाला दाखवते, कीड वगैरे लागू नये त्याच्यामुळे. तर मी डाळी तर फ्रीजमध्येच ठेवते, पण मम्मी म्हणे अशी डाळ ठेवायची. तर त्याच्यात ठेवलेली आहे एक काळीपिटी, रिकामी काळीपिटी आणि एक ना लसूण ठेवलेला आहे. तर मग म्हणे याने कीड वगैरे लागत नाही, तर असं ठेवलेलं आहे. उडदाची डाळ आहे गावरान काळी उडदाची डाळ. त्याच्यानंतर इथे आहे वडे आणि हाताने तोडलेले वडे का सांडगे म्हणतात त्याला, ते आहे. ते पण मला उद्या ना डब्यात भरून ठेवायचे. आता डब्बा रिकामा असेल ना काहीतरी बरणी वगैरे, तर मी ना आज बरणी घासायला लावलेली आहे. बघेल ती आता रिकामी झाला त्यात वडे उद्या भरून ठेवेल. तर हातवडे आहे, हातात सोडलेले काय म्हणतो वडे, सांडगे तुम्हाला दाखवते. तर हे हाताने चोरलेले सांडगे आहे. त्याच्यानंतर आपले असे वडे आहे, झाऱ्याने काढलेले वडे असे. तर असे दोन प्रकार आहे वड्यांचे. तर आता उद्या बरणी रिकामी झाली ना मग तेव्हा भरून ठेवेल मी. तर कांदे पण देत होती, पण तुम्हाला माहिती आहे आम्ही बसने आलो होतो. जर वैभव आले असते ना घ्यायला तर मग कांदे वगैरे आणले असते तिकडून टाकून अजून, कारण कांदे मागच्या वेळेस तिने दिलेच आहे भरपूर, पण तरी म्हणे अजून घेऊन जा उन्हाळी कांदे. तर एवढं सारं दिलेलं आहे. आपला वानोळा बघू शकता, एवढं सारं दिलेलं आहे. तर तेच आता उद्या हे सगळं भरून ठेवणार आणि तेच दाखवायचं होतं. माहेर गेलं की काही ना काही आपल्याला भेटतच असतं, म्हणजे देतच असते आपली आई किंवा वडील. माय पप्पा मळ्यात गेले, तिथून तिथून त्यांनी लसूण घेऊन आले. ते सकाळी सकाळी जायचं होतं म्हणून लसूण घेऊन आले. आणि म्हटलं एवढा सारा कशाला लसूण, तर मग तरी घेऊन आले. त्यांना माहिती मला लसूण मी जास्त टाकते भाज्यांमध्ये आणि मला लागतोच लागतो, खूप लसूण लागतो. मी चटण्या करते किंवा मग फिश वगैरे त्याच्यामध्ये कुटून वगैरे टाकते आणि वरणामध्ये पण मस्त जास्त कुटून टाकते. मला लसूण खूप आवडतो, त्याच्यामुळे लसूण भरपूर सारा दिलेला आहे इथे. तरी मी याच्यातला ना रुपालताई माझी मोठी बहीण येईल ना, ती थायलंडला गेली फिरायला, ती आली की तिला देऊन येईल थोडासा याच्यातला. तर असं दिलेलं आहे मम्मीने माहेरची, माहेरचं प्रेम. <laughs> तर चला आता व्हिडिओ इथेच एंड करते, कारण खूप वेळ झाला, सगळं आवरलं, आज खूप दमले, तुम्ही बघितलं असेल. आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि नक्की मला कमेंट करून सांगा तुम्ही पण माहेर जाता जाता आणि तुमची पण आई खूप काय काय देते, तर ते नक्की माझ्यासोबत शेअर करा त्या गोष्टी. तर आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.